हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण उन्हाळा स्पेशल आंब्याचा रस बनवणार आहे. तर बघा, हा रस ना मी हाताने करणार आहे. हल्ली तरी मला वाटते की आंब्याचा रस हा जास्त मिक्सरमधूनच केला जातो, पण मला तरी जास्त आंब्याचा रस हा मिक्सरमध्ये न करता हाताने करायला आवडते आणि चवही आंब्याच्या रसाची मिक्सरपेक्षा हाताने जो रस करतो ना त्याची खूप भारी येते. मला तरी अशीच आवडते आणि आमच्याकडे सुद्धा अशीच आवडते. म्हणजे आमच्या घरी हाताने केलेल्या आंब्याच्या रसाची जास्त टेस्ट आवडते आणि मिक्सरमधला जो आपण आंब्याचा रस करतो ना मिक्सरमध्ये काढून, तो त्याची चव मला कुठेतरी आवडत नाही. आणि फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. मिक्सरमध्ये जो रस करतो त्या रसापेक्षा हा आंब्याचा रस खूप छान लागते आणि हल्ली जास्त मिक्सरमधूनच आंब्याचा रस करतात, पण तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप आवडेल. तर बघा फ्रेंड्स, इथे मी दोन आंबे घेतलेले आहे मोठाल्या आकाराचे. ते आंबे ना असे कडक कडक आहे, तर त्याला मी माचवून घेत आहे. आमच्याकडे ह्याला माचवणे शब्द हा यूज केला जातो, म्हणजे तो नरम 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 करत आहे आंब्याला पूर्ण. आणि मग आपल्याला तो ह्या एका प्लेटामध्ये काढून घ्यायचा आहे हा पूर्ण. तर मी इथे हा एक आंबा माचवून घेतली आणि आंब्याला छान असं आता ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे मी हाताने. तर बघू शकता तुम्ही मी कशी प्रोसिजर करत आहे, सेम तुम्ही तशीच करायची आहे. तर याला ना थोडा हाताचा वापर जास्त करायचा आहे. तर बघा, मी माचवून घेतली आणि आंब्याला असं छान पिळून पिळून ना ह्याच्यामध्ये काढून घेत आहे. तर बघा फ्रेंड्स, थोडासा हाताचा वापर जास्त करायचा आहे आणि हाताने असं स्मॅश स्मॅश करून पूर्ण ह्याच्यामधला जो रस असते ना तो काढून घेऊन दुसऱ्या गंजामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि इथे दोन भांडे घ्यायचे आहे, कारण की दोन भांड्याचा वापर होणार आहे. जी आंब्याची टोळी असते ना त्यालासुद्धा बघा मी हाताने कशी करत आहे तसंच करायचं आहे अगदीच. बघा, पूर्ण आंब्याचा जो रस आहे तो मी पूर्ण काढून घेतलेला आहे आणि बघा दाखवते किती आंबा हा म्हणजे कडक आहे. तर बघा, ह्या पद्धतीने तुम्हाला ना माचवून घ्यायचा आहे आंबा. हे बघा, मी एक थंब आहे ते जे असते त्याच्यावरती ठेवून घेतलेलं आणि हे जे छोटे छोटे असते ना त्याचे बूड, तर ते काढून घ्यायचं आहे. आणि परत ना पहिला आंबा जसा केला तसाच हा दुसऱ्या आंब्यालासुद्धा करून घ्यायचा आहे. थोडं जोर लावून ना त्याच्यामधला पूर्ण आंब्याचा रस हा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि टोळीलासुद्धा जोर लावून असं पूर्ण त्याला स्मॅश स्मॅश करून त्याला काहीच ठेवायचं नाही आहे.
तर बघा फ्रेंड्स, मी आता दोन आंब्याला छान अशी माचवून घेतली, त्याच्यातलं सगळं काढून घेतली आणि थंडगार पाणी आहे ना ते जे आपण आंब्याचे साल वगैरे टाकून घेतले ना गंजामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतली आणि त्या सालीला आणि टोळीला जे काही असते ते या पाण्यामधून निघून जाते. म्हणजे थोडंसं फार काहीतरी त्याला लागून असतेच. तर बघा, परत ना आपल्याला हाताच्या सहाय्याने असं पूर्ण त्याचं काढून घ्यायचं आहे जे असते ते. बघा, ह्या आंब्याच्या टोळीला काहीही उरलेलं नाही आहे. ह्या पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे. आणि फ्रेंड्स, ह्या प्रकारचा तुम्ही ना आंब्याचा रस करून बघा. ह्या उन्हाळ्यामध्ये जर तुमच्या घरी पाहुणे आले तर नक्की तुम्ही हा आंब्याचा रस त्यांना करून खाऊ घाला. तुमचं म्हणजे खूप छान झाला अशी तारीफ करेल. आणि बघा, आपला हा आंब्याचा रस जवळपास रेडी झालेला आहे. बघा, जे आंब्याची टोळी वगैरे होती, साल वगैरे होती, त्याला एवढं सारं होतं ते निघालेलं आहे. आता जे हे पाणी आहे ना जे निघालं ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि तुम्हाला आंब्याच्या रसाची कन्सिस्टन्सी म्हणजे किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे हे तुम्ही तुमच्या मनानुसार ठरवू शकता. तर मला इथे एवढा घट्ट आंब्याचा रस ठेवायचा आहे. तर मी आता हा आंब्याचा रस ह्या पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा, खूप छान होतो फ्रेंड्स. ह्या पद्धतीने तुम्ही जर कराल आंब्याचा रस तर बघा, आता हा आपला जवळपास आंब्याचा रस रेडी झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे साखर. तर मी एक वाटी साखर टाकून घेत आहे. तुम्हाला गोड कमी पाहिजे असेल तर तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर याच्यावरती ना आपल्याला आता चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाने गोड जो पदार्थ असतो त्याच्यामध्ये मीठ टाकल्याने गोडाची ही चव आणखी वाढते. आणि बघा बघा फ्रेंड्स, किती छान असा घट्ट घट्ट हा आंब्याचा रस तयार होत आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडं पाणी टाकून त्याला ॲडजस्ट करू शकता. आणि एवढा घट्टही छान वाटते फ्रेंड्स. हा आंब्याचा रस ना पोळीसोबत आणि पुरणाच्या पोळीसोबत, कुरडईसोबत, तांदळाच्या पापडासोबत खूप भारी लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मी खूप वेळा तुम्हाला सांगत आहे. आणि हे बघा, याची कन्सिस्टन्सी ना अशी आहे. तर बघा, हा आंब्याचा रस आपला ना रेडी झालेला आहे. याला फिरवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जी साखर आहे ना ते पूर्ण विरघळून जाते आणि छान याला गोडवा येतो. तर असं फिरवून घ्यायचं आहे आणि याला आता मस्त फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. छान असा हा थंडगार आंब्याचा रस होतो. आणि मी हाताच्या मदतीने हे जे याला गोल टिकून राहते ते पूर्ण काढून घेत आहे. तर मी दाखवते तुम्हाला आता जवळून. हा आंब्याचा रस ना रेडी झालेला आहे फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका. तर कोणाकोणाकडे हा आंब्याचा रस अशा पद्धतीने केला जातो तर ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि मिक्सरमध्ये सुद्धा कोणाकडे करून खाते ते सुद्धा सांगा. तर फ्रेंड्स, मिक्सरमध्ये एवढा खास होत नाही, जे आपण असं हातानं करतो ते खूप भारी होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर एकदा माझं चॅनल चेकआउट करा, जेणेकरून तुम्हाला छान छान रेसिपीज दिसेल. आणि माझ्या चॅनलवरती खूप छान कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये कितपत टेस्टी भाज्या करता येईल हे मी दाखवत असते. आणि इवन वेट लॉससाठी सुद्धा मी रेसिपीज टाकलेल्या आहे. तर बघा, नक्की चेकआउट करा. आणि इथे आपला आंब्याचा रस रेडी झालेला आहे. तर बघा किती छान दिसत आहे फ्रेंड्स. तर परत एकदा म्हणते, नवीन असाल तर please like, share, subscribe, comment करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर व्हिडिओ बघल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मी अगदी मनापासून धन्यवाद करते आणि भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.